नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
मग सगळे सोयरे आणि गावबंदी असे जे शब्द आहेत हे शब्द आदरणीय शरद पवार साहेबांचे आहेत आणि हे सगळं पडद्याच्या आडमध्ये शरद पवार साहेब जरांगे पाटलांना चालवतात आणि आंदोलन चिघळण्यासाठी, आंदोलन मोठं करण्यासाठी आणि सरकार पाडण्यासाठी ही पवार साहेबांची एक रणनीती आहे.
हा गंभीर आरोप केला आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचे मराठा आघाडी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांनी. मराठा आरक्षण दिल्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन करण्याकरिता घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी हा थेट आरोप केला आहे.
जरांगे पाटलाला कोणतरी चालवतंय. जसं आता मी परवा एक नाव ऐकलेलं आहे, त्यांचं नाव संगीताताई काहीतरी आहे वानखेडे आणि बावस्कर महाराज यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका एकदम रास्त आहे की जरांगे पाटील हे मनमानी कारभार करतात, कुठल्याही मराठा समाजाला विचारात घेत नाही आणि त्यांना चालवणारा धनी जो आहे, म्हणजे माझा पण अंदाज असा आहे की माननीय शरद पवार साहेब हे देशाचे मोठे नेते आहेत, परंतु ते नेहमी सत्तेच्या विरोधात काम करतात आणि सरकार पाडण्यासाठी त्यांनी जरांगे पाटलांना चालवलं आहे. कारण सगळे सोयरे आणि गावबंदी हा जो शब्द आहे, जरांगे पाटील कधी कधी अनपढ भूमिका घेतात, म्हणजे ते म्हणतात मला समजत नाही, येत नाही. मग सगळे सोयरे आणि गावबंदी असे जे शब्द आहेत हे शब्द आदरणीय शरद पवार साहेबांचे आहेत आणि हे सगळं पडद्याच्या आडमध्ये शरद पवार साहेब जरांगे पाटलांना चालवतात आणि आंदोलन चिघळण्यासाठी, आंदोलन मोठं करण्यासाठी आणि सरकार पाडण्यासाठी ही पवार साहेबांची एक रणनीती आहे. परंतु शिंदे साहेबांनी ही रणनीती पूर्ण हाणून पाडून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मी मराठा बांधवांना हात जोडून विनंती करत आहे की जरांगे पाटलांच्या दिशेला कुठल्याही दिशाभूल होऊ नका, त्यांचं काही ऐकू नका. आणि आता मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं आहे. आपल्याकडं सारथी नावाची संस्था आहे, सारथीमधून मराठा समाजाला खूप सारं फॅसिलिटी भेटतात. त्याच्यानंतर अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामधून मराठा समाजाला खूप काय भेटतंय आणि आता तर आरक्षण दिलेलं आहे. मग आता उपोषण कशाला पाहिजे?
नवी मुंबईतील वाशी सेक्टर 17 येथील त्यांच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना बाळासाहेब मिरजे यांनी महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केले आहे.
अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी मराठा बांधव रस्त्यावरती उतरत होते, आंदोलनं केली, किंबहुना काही लोकांना अटक झाली. त्यात काही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी, तरुणांनी मराठा आरक्षण भेटावं म्हणून आत्महत्याही केली. खूप त्रास सहन केला आणि ह्या हाल अपेष्टा सहन करून आज मुख्यमंत्र्यांनी 20 तारखेला जे विधेयक मांडलं विशेष अधिवेशन घेऊन आणि त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी सरकारचं सर्वप्रथम Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे, त्यामुळे आता आंदोलन कशाला असा थेट प्रश्न बाळासाहेब मिरजे यांनी जरांगे पाटील यांना करत प्रसिद्धीसाठी हापापलेल्या जरांगे पाटील यांच्या कोणत्याही आंदोलनाला Republican Party of India Maratha आघाडीचा पाठिंबा नसेल असं स्पष्ट केलं आहे.
सरकारने आता आरक्षण दिलेलं आहे. जरांगे पाटलांची जर भूमिका बघितली, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे या आरक्षणासाठी, परंतु त्यांच्या भूमिका गेल्या मी आता 2-3 वर्षापासून पाहतोय की सातत्याने बदलत राहतात. कधी जरांगे पाटील म्हणतात की ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, तर कधी ते म्हणतात सगळे सोयऱ्यांसाठी आरक्षण पाहिजे, तर कधी म्हणतात सेपरेट मराठ्यांना आरक्षण पाहिजे. प्रत्येक वेळेस त्यांची वेगवेगळी भूमिका असते आणि त्याच्यामुळे सरकार आणि ते दोन्ही पण संभ्रमात असतात. म्हणजे मागच्या काळात तर असं होत होतं की जरांगे पाटलांना सरकार फसवत होतं आणि जरांगे पाटील हे मराठ्यांना फसवतात, असं काहीतरी मागची दिशा दिसत होती. आणि आमची भूमिका ठाम असेल की जे जरांगे पाटील अनेक नेत्यांच्या विरोधात बोलतात, आता नारायण राणे साहेब आहेत, हे पहिले समितीचे अध्यक्ष होते आरक्षणाच्या, विनोद तावडे साहेब होते, त्याच्यानंतर आता चंद्रकांतदादा पाटील आहेत, यांनी विखे पाटलांनी पण त्याच्यावरती काम केलेलं आहे. आणि अशा दिग्गज भुजबळ साहेबसुद्धा आता ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत. हे दिग्गज नेत्यांच्या विरोधात जर जरांगे पाटील बोलत असतील तर मराठा समाजाने जरांगे पाटलांच्या मागं उभं राहू नये असं माझं ठाम मत आहे. जरांगे पाटलांचा जो सगळा सोयऱ्याचा जो विषय आहे तो नंतर पत्रव्यवहाराने करता येतो. त्यासाठी तुम्हाला ते प्रत्येकाला म्हणणार हा बेवकूफ आहे, तो बेवकूफ आहे, सरकार विकलेला आहे, सरकारने चोऱ्या केलेल्या आहे. म्हणजे जरांगे पाटील एकच सत्यवादी आहेत आणि बाकी सगळे खोटे आहेत, याचा अर्थ असा होतो. पण ही सगळं चुकीचं आहे. जरांगे पाटील फक्त प्रसिद्धीसाठी हपापलेला माणूस आहे, त्यांना प्रसिद्धी पाहिजे. ते कुठल्याही मराठ्याला एक विश्वासात घेत नाहीत, मनमानी कारभार करतात. त्याच्यामुळं इथून पुढं Republican Party of India Maratha आघाडीची लोकं आणि मराठा प्रतिष्ठान जरांगेंच्या सोबत नाही आहे आणि मी आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होणार नाही आणि जरांगेंनी जे आंदोलन काढणार आहे ते आंदोलन आम्ही हाणून पाडणार आहे.
जरांगे पाटील यांनी 24 फेब्रुवारी रोजी पुकारलेल्या रास्ता रोको आणि गावबंदी आंदोलनाला आरपीआय मराठा आघाडी आणि मराठा प्रतिष्ठानच्या वतीनं तीव्र विरोध करण्यात येणार असून मराठा समाजानेही या आंदोलनात सहभागी होऊ नये असं आवाहन बाळासाहेब मिरजे यांनी केला आहे.
ही भूमिका जी जरांगे पाटलांनी घेतलेली आहे की येणाऱ्या 24 तारखेला जे आंदोलन करणार आहे रास्ता रोको आणि गावबंदी, ह्याबद्दल तर मी Republican Party of India Maratha आघाडीच्या वतीने आणि आमचं मराठा प्रतिष्ठान आहे त्याच्या वतीने तीव्र त्यांचा विरोध करत आहे आणि मराठा बांधवांना मी विनंती करत आहे की कुणीही या आंदोलनामध्ये सामील होऊ नका, कारण आत्ता 3 मार्चपर्यंत 12वीच्या परीक्षा चालू आहेत मुलांच्या आणि कशाला आता ते आंदोलन पाहिजे, कारण जे आरक्षण देणार होते शिंदे साहेबांनी सांगितलं एवढं तन मन धनापासून त्यांनी एवढ्या भाजपच्या सरकारमध्ये राहून त्यांनी हे आरक्षण दिलेलं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. आणि जर तुम्हाला आरक्षण दिलं तर आता तुम्ही आंदोलन केलं नाही पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.